छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाचे आज सकाळी 8 वाजताचे अपडेट्स आलेले आहेत. यात जायकवाडी धरण किती भरलं आहे, तसेच जायकवाडी धरणात येणारी आवक वाढली आहे की कमी झाली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता वळूयात सविस्तर बातमीकडे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळं जायकवाडी धरणात येणारी आवक मंदावली आहे. असं असलं तरी संथ गतीने आवक सुरूच आहे. आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटांमध्ये 1498.84 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा 953.237 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 215.131 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 4633 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. जायकवाडी धरण सध्या 9.91% इतकं भरलंय. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण 32.56% इतकं भरलं होतं.